दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik च्या गोविंदनगर येथील बलराज सिंग ठाकूर यांच्या घरी गेल्या अकरा वर्षापासून गौरी गणपती बसवण्याची परंपरा आहे. यंदाही ढोल ताशांच्या गजरात संपूर्ण कुटुंबाने आनंदाने नाचत गात गौरीचे स्वागत केले. ठाकूर कुटुंबातील तीन भावांनी एकत्र येऊन यावर्षी खास तिरुपती बालाजींची मूर्ती साकारली आहे. देखाव्याची सजावट पंधरा वीस दिवस आधीच ठरवून तयार करण्यात आली असून कुटुंबाने एकतेचा संदेश दिला आहे. गौरीच्या आगमनानंतर साज शृंगार करून पारंपरिक पद्धतीने सजावट करण्यात आली आहे. तसेच तिरुपती बालाजींचा भव्य देखावा तयार करण्यात आला आहे. कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून गौरी गणपती आणि बालाजी भगवान यांची आरती केली.
दक्ष न्यूजचे संपादक करण सिंग बावरी यांनी बलराज सिंग ठाकूर यांच्या कुटुंबाशी विशेष संवाद साधत त्यांच्या परंपरेबद्दल जाणून घेतले.
महाराष्ट्राची संस्कृती म्हणजे गणेशोत्सव आणि गणेशोत्सवात गणेशची स्थापना झाल्यानंतर येते गौराई आणि असेच गौराईचं आपण आज ठाकूर कुटुंबियांकडे आलेलो आहे. ठाकूर कुटुंबियांनी गौराई अशा सजवलेल्या आहे आणि त्याच्यात देखावा आहे बालाजी भगवानचा. लक्ष्मीपती बालाजी यांचा सुंदर असा देखावा इथे सादर केलेला आहे. याच परिवाराचे ठाकूर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल, काय महत्त्व आहे गौराईचं आणि तुम्ही किती वर्षापासून ही परंपरा जपताय?
नमस्कार, माझं नाव बलराज सिंग ठाकूर, राहणार गोविंदनगर, Nashik. आमची परंपरा अकरा वर्षापासून आहे. मोठं कुटुंब असल्यामुळे उत्सव पण मोठा होतो. यावर्षी तिरुपती बालाजीची मूर्ती साकारण्यात आली आहे आणि सगळं आमचं तीन भावाचं कुटुंब आहे आणि सगळं बाळगोपाळ मिळून आम्ही ते डेकोरेशन करतो. थीम बनवतो पहिले ठरवून पंधरा वीस दिवस अगोदर आणि मग त्याचं रूपांतर आपल्यासमोरच आहे. आणि आमचं मोठं कुटुंब असल्यामुळे आम्ही संदेश तेच देणार आहोत सगळ्यांना, असंच सगळ्यांनी मिळून एक चांग छान असं कार्यक्रम करावं, त्यानिमित्ताने सगळं कुटुंब एकत्र येतं आणि आता सगळं हे तुमच्यासमोरच आहे. धन्यवाद.
आपल्यासोबत या घरातील महिला पण आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय असतं गौराईचं महत्त्व आणि कसं असतं गौराई?
हम सब लोग साड़ी लाने से डेकोरेशन करना, बच्चों बच्चों की राय लेना, उसमें बड़ों की राय लेना, क्या करना है क्या नहीं, ये सब कुछ मिलके ही करते हैं हम लोग. एक का किसी का कुछ नहीं होता है, सबका मिलके ही होता है डिसीजन, क्या लेना है क्या नहीं. शादी होने के बाद जैसी लड़की मायके में आने के बाद माँ बाप जितने उनके लाड़ करते और वो जितने दिन रहते कोशिश करते कि हर एक वो चीज़ उनको हम दे सके, तो उसी तरह हम ये तीन दिन भी महालक्ष्मी जी का उतनी बराबरी तो नहीं कर सकते उनकी, लेकिन कोशिश करते हैं कि हमारे तरफ से पूरे लाड़ उनके हो सके. कहीं ना कहीं हम कम ना पड़े, पड़ जाते हैं फिर भी हम कहीं ना कहीं, लेकिन कोशिश पूरी रहती है कि वो खुशी खुशी उनको विदाई कर सके हम, और तीन दिन में हो सके उतना हम करते. उनके कपड़े से लेके खान पान से लेके हर एक चीज़ हर एक चीज़ का बारीक से बारीक ध्यान दिया जाता है. सब लोग वही करते हैं हम लोग. हाँ.
गौराई आमची अकरा वर्षापासून परंपरा आहे आणि ती आम्ही कंटिन्यू करतो आहे आणि पुढे पण कंटिन्यू करणार आहे. गौराई ही गणपतीच्या तिसऱ्या दिवशी बसते आणि जसं आम्हाला जमेल आम्ही दरवर्षी नवीन नवीन काही ना काही छान छान काहीतरी करावं असं आम्हाला मनातून इच्छा होते आणि आम्ही ते करत राहतो. अजून काय सांगायचं गौरीच्या बाबतीत, भरपूर म्हणजे सांगण्यासारखं इतकं काही असं की टाईमेवर काय सांगू हे कळत नाही, एवढं कमी आहे त्यांच्यासाठी बोलणं तेवढं. त्यांना बघून एकदम उत्साह येतो आम्हाला आणि जे विसरलो तेही त्यांना बघून आठवण करून घेतो आम्ही. असे आमच्या गौराई आहेत.
सगळ्यांची इच्छा, सगळ्यांचं मन काय करायचं काय नाही ते सगळं ठरवून सगळ्याच्या खुशी इच्छेने बसवतो. सगळं मिळून फराळ तयार, मेकअप, सगळं साज, सगळी तयारी पूर्ण फॅमिली आनंदाने करतो.
जैसे अपन लाइक नॉर्मली रेडी होते हैं तो हम सब लोग लेडीज़ मिलके अ, उन्हें रात में पूरा साड़ी वगैरह पहनाते हैं एंड ऑल, लाइक फुल मस्ती एंड ऑल करते हैं, लाइक सब मिलके. हाँ तो <laughs> अ, हाँ लाइक हाँ हम सब लोग दोनों के लिए सेम लाइक सामान वगैरह लाते हैं, ज्वेलरी एंड ऑल, साड़ी वगैरह सब कुछ. हाँ हाँ सेम चीज़ है सब.
अ, नमस्कार. अ, ठाकूर परिवारातर्फे आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. गणेश उत्सवाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. गौरी गणपतीबद्दल सांगायचं राहिलं तर ही आमची अकरा वर्षाची परंपरा चालत आलेली आहे आणि आम्ही आमच्या मोठ्या घरी आता हे आमचं तिसरं वर्ष आहे अ, गौरी गणपती बसवायचं.
आदल्या दिवशीच आम्ही गौरी यांचं पूर्ण डेकोरेशन करतो, साज करतो, साडी वगैरे आग आदल्याच दिवशी आम्ही नेसून ठेवतो आणि पहिल्या दिवशी वाजत गाजत आम्ही महा महालक्ष्मीजी गौरीजी ते आणतात. पहिल्या दिवशी त्यांना महालक्ष्मींचा आवडता नैवेद्य मेथीची भाजी, पोळी, वरण भात आणि शिरा तो नैवेद्य असतो. आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा पोळीचा नैवेद्य असतो. पुरणपोळी, आमटी, भात, कुरडया, पापड, भजी त्यांचा नैवेद्य असतो. आणि संध्याकाळी हळदी कुंकूचा प्रो प्रोग्राम असतो. सगळ्या बायका आम्ही येतात, भेटतो, मोठ्या उत्साहाने हा सर सण आम्ही साजरा करतात. आणि तिसऱ्या दिवशी दही भाताचा नैवेद्य देऊन विसर्जन करतो. अशा ह्या तीन दिवसांचा आमचा सण असतो.
आज आमच्या घरी महालक्ष्मी बसली आहे आणि आमची थीम बालाजी भगवानची आहे. धन्यवाद. महालक्ष्मी माता की जय.
मैं आज आपको मेरी हमारी महालक्ष्मी के बारे में बताने वाला हूँ. मेरी महा हमारी महालक्ष्मी बहुत सुंदर दिखती है. हम सब मिलकर रात को ये सब तैयारी और उनके लिए मिठाइयाँ और उन्हें साड़ी पहना देते हैं और और फिर हम दो हम सब बहुत मज़ा करते हैं.
हम सब मिलजुल कर महालक्ष्मी और गणपति बिठाते हैं. गणपति महाल महालक्ष्मी गणपति के तीन दिन बाद आते हैं.
हम सब भाई बहन मिलजुल कर महालक्ष्मी बिठाते हैं. Thank you, धन्यवाद.
आज मी तुम्हाला महालक्ष्मी आमच्या उत्सवा महालक्ष्मीच्या उत्सवामध्ये स्वागत करतो. आम्ही हे परंपरा ग्यारा इलेवन इयर्सपासून फॉलो करत आहे आणि आमच्या घरी दहा दिवस गण गण गणपती बाप्पा बसतो आणि तीन दिवस महालक्ष्मी माता बसते आणि आम्ही रात्रीपासून तयारी करून करून घेतो. आमची मम्मी त्यांना साडी नेस साडी नेसून घेते आणि वेगळे वेगळे प्रकारचे मिठाई मिठाई व म्हणजे सोनपापडी ते एक्सेट्रा आणि आम्ही खूप मजा करतो. धन्यवाद.
आता आपण ठाकूर परिवारासोबत चर्चा केली. त्यांनी आपल्या घरी महालक्ष्मी बसवलेली आहे. त्यांनी वाजत गाजत या महालक्ष्मीचं स्वागत केलेलं आहे. पुढील तीन दिवस विविध कार्यक्रम ते राबवणार आहेत. असेच महालक्ष्मीचे दर्शन आपण पुढेही घेतच राहू. तोपर्यंत इथेच थांबतो. कॅमेरामन धनंजय खांबेकरसह करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.